नमस्कार, आपली शेती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवर मी वृषाली पुनश्च एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपल्या धरती मातेला हिरवाईनं भरून टाकणारे आणि वेगवेगळ्या पिकांच्या माध्यमातून अन्न पुरवठा करून देणारे आपले शेतकरी बांधव, ऊन, वारा, थंडी, पाऊस याची पर्वा न करता शेतात राबणारे शेतकरी बांधव आज आपल्यासोबत आहे. या शेतकरी बांधवांना रोपाच्या स्वरूपात सतत मार्गदर्शन आणि रोप पुरवठा करून देणारे रोपवाटिकेचे चालक मालक बांधव आपल्यासोबत आहेत. ह्या रोपवाटिकेला सहकार्य करणारे, बीज संकलन करून देणारे VNR seed कंपनीचे मनिष बुरकुले सर, गणेश पटेकर सर आणि त्यांची टीम आज आपल्यासोबत आहेत. बदल हा नियतीचा नियम आहे आणि बदलत्या काळानुसार अनेक व्हरायटी आपल्याकडे येत असतात, ज्या वातावरणानुसार रेझिस्टंट असतात. तर अशा व्हरायटींचा स्वीकार करणारे युवक आपल्यासोबत आहेत. आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या खांडगावमध्ये प्रत्येक शेतकऱ्याला मार्गदर्शन करणारे वरिष्ठ जी मंडळी आहेत, सतत त्यांना मार्गदर्शन करणारे आणि पाठिंबा देणारे हे व्यक्तीही आज आपल्यासोबत आहे. तर मनीष सरांना मी अशी विनंती करते की त्यांनी ही जी VCF 2001 ही व्हरायटी आहे, हिचं आपण इथे लागण केली आहे, लागवड केली आहे भूषण गुंजाळ सर यांच्या शेतीमध्ये, तर त्याबद्दल त्यांनी पुढे चर्चा कंटिन्यू करावी.
मी मनीष बुरकुले, मी नगर पुणे हा जिल्हा बघतो. VNR seeds कंपनीचा प्रतिनिधी म्हणून कार्यरत आहे. आज आपण भूषण गुंजाळ यांच्या रानामध्ये VCF 2001 हा वाण बघत आहोत. शेतकरी बंधूंनो, मागच्या वर्षी आपण ट्रायलमध्ये VCF 2001 दिलं. 2001चा टाइम पिरियड आहे जून 15 पासून ते ऑक्टोबर एंडिंग पर्यंत आपण देतो, जो की सोईंग आहे आणि ट्रान्सप्लांटिंग आपण नोव्हेंबर एंडिंग पर्यंत देतो. आज स्वप्नील दादांनी पण केले होते. स्वप्नील गुंजाळ हे शेतकरी आहेत. यांनी मागच्या वर्षी आपण यांच्या इथे डेमो म्हणून प्लॉट घेतला. डेमो प्लॉट वरती आपण तिथे कार्यक्रम केले. तसेच साई स्वरा हायटेक नर्सरीचे संचालक रवींद्र गुंजाळ यांनी आम्हाला हे प्लॉट उभे करून दिले. सर्वप्रथम त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. आणि सर्व शेतकरी बंधूंनी इथं फ्लावर करतात, जे की खांडगाव असेल, धांदरफळ असेल, येथील प्रगतशील शेतकरी, सर्व शेतकरी आहेत. त्यांना आपल्या VNR VCF 2001 विषयी थोडस स्वप्नील दादा, तुमचे मनोगत सांगा.
VNR कंपनीची 2001ची व्हरायटी मी मागच्या वर्षी केली होती, चालू वर्षी बी केली होती, तर ऑक्टोबरमध्ये केली होती. व्हरायटी खूप छान आहे, अवरेज बी चांगलं आहे आणि रोग प्रतिकार क्षमतेला बी चांगली आहे.
तसेच आज आपण ज्यांच्या शिवार फेरीमध्ये आपण आलो ते आहेत अमोल गुंजाळ. यांचं पण आपण एक थोडस मनोगत घेऊ.
यावर्षी मी पहिल्यांदाच 2001 ही व्हरायटी केली, पण व्हरायटी पण चांगली आहे. त्याचबरोबर 15 ऑक्टोबरला लागवड केली होती मी. कंप्लीट 65 दिवसात हार्वेस्टिंगला आली. म्हणजे थंडीच्या दिवसात पण ग्रोथ चांगला आहे तिचा, रोगप्रतिकार शक्ती पण चांगली आहे आणि आवरेज पण चांगला आहे आणि गड्डा पण सफेद आहे. बाकी सगळ्यांनी करावी ही विनंती.
बघा शेतकरी बंधूंनो, आज आपण अमोलदादांचं मनोगत घेतलं, स्वप्नील दादांचं मनोगत घेतलं. या व्हेरायटीचं वैशिष्ट्य असं आहे, लागवडीपासून 60 ते 65 दिवसामध्ये तयार होते. विशेष म्हणजे पूर्ण पांढरं शुभ्र गड्डा आहे. गड्ड्याची साईज जाते 1200 ग्रॅम ते 1500 ग्रॅम पर्यंत आणि विशेष म्हणजे पूर्ण झाकलेला आहे. व्यापारी बंधूंची पसंती आहे. समनापूरमध्ये आम्ही फार मोठा कार्यक्रम घेतला.
आपल्याकडे व्यापारी पण आलेले आहे.
समनापूर हा.
जाधव साहेब, या ना पुढे.
व्यापारी बंधू जाधव साहेब इथे आहेत. जाधव साहेब, तुम्हाला हा वाण कसा वाटला?
ही व्हरायटी मी याच्या आधी स्वप्नील गुंजाळे त्यांच्या मागच्या वर्षी डेमो होता, तर एक घेतला होता थोडा माल. या वर्षी बी आमच्या इकडं समनापूरला गेटे सर आहे, त्यांचा बी होता. परत पारेगावला तिथं कार्यक्रम झाला आपला, तो तो बी माल याच्या तिने बेडवर केला होता. त्याच्यापेक्षा झाडाची ग्रोथ चांगला झाला होता बेडवर केल्यामुळे आणि याच्यावर झाड चांगलं झालं.
मार्केटच्या शिवाय इतर
पेक्षाचं वजन बी वेटला चांगलं आहे आणि मार्केटिंगला चांगलं आहे.
धन्यवाद. प्रगतशील शेतकरी सर, तुम्हाला ह्या व्हरायटी विषयी काय वाटतंय?
हे झोळ्याचे सरपंच आहे आमचे मामाचे.
हा ना.
त्यांनी दोन शब्द बोलावे.
VCF ही 2001 ही व्हरायटी खूप छान आहे. मला बघितल्यानंतर माझं मनच भरून आलं याच्यामध्ये. तेव्हा इतरही शेतकऱ्यांनी याचं अनुकरण करून ही व्हरायटी जास्तीत जास्त प्रमाणात लावावी आणि वेट, वजन वगैरे खूप गच्च गड्डा आहे, तेव्हा सर्वांनीच याचं अनुकरण केलेलं फार फायदेशीर राहील.
धन्यवाद.
नमस्कार. आम्ही ही व्हरायटी दोन टप्प्यामध्ये बघितली होती. ऑक्टोबरमध्ये जी चालू झाली होती ती स्वप्नील गुंजाळ सरांच्या प्लॉटवरती बघितली होती. त्यावेळेस विशिष्ट प्रकारच्या अजून दोन तीन व्हरायट्या होत्या. आपण त्या व्हरायटीचे नाव नाही घेऊ शकत, पण त्या व्हरायट्या ज्यावेळेस बघितली आणि ही व्हरायटी ज्यावेळेस बघितली, तर त्यावेळेस त्या व्हरायटीला जे पानं खालून गळायचा, करपा विरपा याचा जो प्रॉब्लेम आला, तो प्रॉब्लेम ह्या व्हरायटीला अजिबात जाणवला नाही. विशेष म्हणजे माझे सुद्धा कृषी सेवा केंद्र असल्यामुळे मला ह्या व्हरायटीला ट्रीटमेंट द्यायला कमी खर्च, म्हणजे थोडक्यात शेतकऱ्याला मार्गदर्शन करायला सोपं जातं आहे आणि शेतकऱ्याच्या तक्रारी ह्या व्हरायटीबद्दल कमी येत आहे. म्हणजे करपा झालं, घाण्या झालं, त्यानंतर गड्ड्यावरती केस येणं, त्याच्यानंतर गड्डा फुटणं म्हणजे साबुदाणा टाईप होणं, त्यानंतर पिवळा पडणं, याच्यासाठी विशिष्ट असे वेगवेगळे काही प्रकारचे फवारे जे द्यावं लागतात ते या व्हरायटीला द्यायची गरज काही मला जाणवली नाही. त्यामुळे ही व्हरायटी एकदम चांगली आहे. आपण सर्व शेतकऱ्यांनी पुढच्या वर्षी ह्या टायमिंगसाठी ही व्हरायटी जर का निवडली तर निश्चितच तुम्हाला उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन जास्त भेटेल. त्याच्यामुळे तुमचा जो खर्चाचा ताळमेळ आहे तो साधला जाईल. धन्यवाद.
यांच्या विशेष प्रयत्नातून इथे आज हा प्लॉट साकार झाला. या कार्यक्रमाला विशेष प्रोत्साहन जे दिलं ते साई स्वरा हायटेक नर्सरीचे संचालक रवींद्र गुंजाळ यांनी दिलं. त्यांनी हे रोपं दिले म्हणूनच आपण इथे एक कार्यक्रम घेतोय. तर खरंच दादा, तुमचं खूप खूप आभार आणि आपण पुढील कार्यक्रमास आता सुरुवात करू. सर्व आपण मधात जाऊ आणि तिथे आपण कंपनीविषयी थोडंसं बोलू.
दोन R&Dला आपण प्लॉट घेतलेले आहे. तिथे आपण कांद्याचा रिसर्च करतो. तिथे आपल्या बऱ्याचशा अशा व्हरायटी येतात. तर मागच्याच वर्षी आपण टोमॅटो लॉन्च केलेला आहे VNRचा. तर पावसाळी व्हरायटी आपण लॉन्च केलेली आहे. अगोदर आपण वेलवर्गीयमध्ये काम करत होतो. कारले, भोपळा, बीड, गिलके या प्रकारचे आपण भरपूरसे वेलवर्गीय पिकांमध्ये आपण काम केलेलं आहे. तर मागच्या वर्षीपासून आपण टोमॅटोमध्ये पण उतरलेलो आहे. तर टोमॅटोची पण आपण एक व्हरायटी आपण 1064 म्हणून लॉन्च केलेली आहे, जी पावसाळी व्हरायटी, तिचाही परफॉर्मन्स चांगला आलेला आहे. त्याचप्रमाणे आपण आता ह्या ठिकाणी जमलो आहे, जो VCF 2001 जो फ्लावरचा प्लॉट आहे, तर त्यावर आलेलो होतो. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तुम्ही त्यांचं मनोगत ऐकलं असेल की जसा गड्डा एकदम पांढरा शुभ्र आहे, कॉम्पॅक्ट गड्डा आहे, कुठल्याही रोग म्हणजे कुठल्याही रोगाचा अटॅक त्याच्यावर नाही आहे. म्हणजे एवढं वातावरण ह्या वर्षीचं तुम्ही जर वातावरण बघितलं असेल तर खूप सारा पाऊस पण झाला आणि थंडी पण यावर्षी खूप जास्त आली. मध्ये मध्ये असं एक वेळ आलेली होती का खूप जास्त उष्णता वाढलेली होती, पण एवढ्याही वातावरणात आज त्या फ्लॉवरनी परफॉर्मन्स एकदम बेस्ट दिलेला आहे. तर माझं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना तुम्ही एकदा तरी करून बघा, कारण की शेतकरी कसा असतो की कोणाचं तरी ऐकेल आणि करेल. पण आज तुम्ही इथे जमलेले, तुम्ही आज प्लॉट बघितलेला आहे, तर त्या प्लॉटबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कसं करणार, तुम्ही स्वतःचं कसं असतं, प्रत्येकाचं नियोजन वेगवेगळं असतं. ज्यावेळेस तुमचं नियोजन कराल तुम्हाला यापेक्षाही बेस्ट रिझल्ट येतील. तर तुम्ही एकदा तरी ही व्हरायटी करून बघा आणि तुमच्या मित्रांना वगैरे पण सांगा. तर पुढचं
आवर्जून नर्सरीवाले पण का उपस्थित राहिले, सांगायचं तात्पर्य, एखादी गोष्ट आपल्याला जेव्हा चांगली वाटते किंवा तिचा परफॉर्मन्स चांगला असतो किंवा तिची किपिंग क्वालिटी किंवा मार्केटमध्ये व्यापाऱ्यांची पसंती किंवा तिचा ब्राईटनेस किंवा तिची पिकवण्याची क्षमता, रोगाला बळी न पडण्याची क्षमता ही इतर व्हरायटीच्या तुलनेत खरोखर खूप सुंदर आहे. कारण कुठल्याही कंपनी बाबतीत आम्ही एक शेतकरी आणि नर्सरी एक दुवा म्हणून काम करते. तर जेव्हा परफॉर्मन्स चांगला असतो आणि जेव्हा तुम्ही तुमच्या डोळ्यांनी व्हरायटी बघाल, आता कंपनीचा उद्देश काय असतो, कार्यक्रम घेणं किंवा प्रत्यक्षित प्लॉट पाहणी करणं, हा हेतूच हा त्यामागचा मेन कन्सिडर विषय असतो का ती व्हरायटी जेन्युइन आहे का नाही. आता हा या कंपनीने कार्यक्रम आवर्जून या एरियामध्ये ठेवला, प्रत्यक्षित पीक पाहणीसाठी आपण आलात. अक्षरशः जर या व्हरायटीची खासियत जर बघितली तर हिचा दांड हा प्रॉपर सक्षम आहे. म्हणजे अदर व्हरायटीच्या तुलनेमध्ये हिच्या दांडाची जी टेंट कॅपॅसिटी ती भरपूर आहे. विशेषतः पाहण्यात असं आलेलं आहे का करप्याला पण ही व्हरायटी बळी पडत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट का टोलरन्स विरहित व्हरायटीमध्ये उल्लेख केला जातो. ज्या कॉलीफ्लावरच्या टॉप 10 या टॉप 5 व्हरायटी आहे आत्ताच्या सीझनमध्ये, त्याच्यामध्ये the best performance वाटला का यापूर्वीचा जो कार्यक्रम घेतला तर त्याच्यामध्ये एक अनोळख्या शेतकऱ्याने, म्हणजे ज्यांनी कॉलीफ्लावरच कधी करेल नाही आणि लाईफमध्ये बघेल पण नाही, पण त्याचं जर प्रात्यक्षिक ज्यावेळेस आम्ही बघितलं आणि प्लॉट पण खूप सुंदर होता. त्यानंतर गड्ड्याला कम्पॅक्ट गड्डा आल्यामुळं त्याला आवरण पण होतं. या सगळ्या दृष्टिकोनातून जर या कॉलीफ्लावरचा जर विचार केला किंवा तुम्ही प्रात्यक्षिक जर बघितलं तर असं वाटेल का इतर व्हरायटीच्या तुलनेत आहे ना ब्राईटनेस म्हणजे शुभ्रताही अप्रतिम आहे. स्वतः मी हार्वेस्टिंग केलेला एक गड्डा हा ठेवला नर्सरीवरती आणि एक 5-6 दिवस त्याचं ऑब्झर्वेशन केलं. मी स्वतः इंडियन रिसर्च म्हणजे जी R&D team आहे त्याला काम करतो. देश पातळीवर अगदी वेगवेगळे स्टेट असतील, राजस्थान असेल, MP असेल, अतिशय क्लायमेट. मी हा गड्डा उचलला आणि प्रादेशिक माझा राजस्थान दौरा होता तिकडं पण घेऊन गेलो. तर साधारण एक 11व्या दिवशी हा काळा पडायला सुरुवात झाली. तर आपण जर अदर कॉलीफ्लावर ज्यावेळेस बघतो ना तर त्यावेळेस चौथ्या किंवा पाचव्या दिवशी तो काळा पडायला सुरुवात होतो. एक्झॅक्टली कॉलीफ्लावरचा कोणत्याही व्हरायटीचा गड्डा आता मी 2 दिवस नर्सरीवर ठेवला आणि ट्रायल म्हणून जसे पानं होते तसंच जसं आपण पॅकिंग करतो, तर मी जोधपूरला गेलो होतो. म्हणजे माझा लास्ट स्टॉप हा बाडमेर होता. का बाडमेर हे राजस्थानचं अतिशय गरम ठिकाण आहे. पाकिस्तान बॉर्डर अगदी थोड्या अंतरावर आहे तिथं. आणि तिथं जाऊन त्या एका ठिकाणी माझं जिथं रेस्ट होता तिथं त्या व्यक्तीला मी भाजी करायला लावली आणि ती प्रत्यक्षित खाल्ली. त्यावेळेस चवय इतर फ्लावरच्या तुलनेत बरी आली. बरी म्हणजे सक्षम. आपण जी कॉलीफ्लावर खातो, आता कॉलीफ्लावरचा काय होतं, लोकांचा हा दृष्टिकोन आहे का फार फवारे मारल्यानंतर कॉलीफ्लावर चांगली येते, तर त्यालाही अपवादात्मक यापूर्वीचा जो प्लॉट आहे अक्षरशः त्याचं पण ॲनालिसिस त्या शेतकऱ्याचं केलं तर त्याच्यातून असं निदर्शनात आलं का फार कमी फवाऱ्यामध्ये फार उत्कृष्ट cauliflower ही पिकली गेलेली आहे. आणि असे वाण ज्यावेळेस शेतकऱ्यांकडे येतात त्यावेळेस म्हणजे आपण नाही म्हणतो का सोन्याहून पिवळं, तर अशीच परिस्थिती आहे. कारण काय होतं, प्रोडक्शन खर्च कमी झाला. आता आपला हा जो बेल्ट आहे, खांडगाव बेल्ट किंवा कासारा किंवा हा जो रायते बेल्ट आहे, हा खूप दिवसापासून cauliflowerचा बेल्ट आहे. आणि याच्यात आपण वारंवार ज्यावेळेस cauliflower घेतो तर शेवटी कोणत्याही फील्ड क्रॉप म्हणजे वारंवार तेच जरी घेतो तर काही व्हरायटी परफॉर्मन्स चांगले देत नाही. तर त्यामध्ये वारंवार घेऊनही हिची किपिंग क्वालिटी किंवा तुम्ही प्रात्यक्षिक ज्यावेळेस प्लॉट बघाल तर त्यावेळेस तुम्हाला असं निदर्शनात येईल का अदर व्हरायटीच्या तुलनेत टॉप 5 व्हरायटीमध्ये the best performance या व्हरायटीने दिलेले आहे. म्हणून आपला जास्त वेळ घेत नाही, परंतु निश्चित इतर व्हरायटीच्या तुलनेत, अदर कंपनीच्या तुलनेत, टॉप 5च्या तुलनेत ही व्हरायटी खूप चांगला परफॉर्मन्स देते. आणि व्यापारी पण 1-2 रुपयांनी महाग घेत आहे. सगळ्या अँगलने जर विचार केला तर अतिशय सुंदर व्हरायटी आणि बेस्ट. आता सीझन निघून गेलेला आहे, पण तरी एक प्राथमिक बेसवर मी सरांकडून रोपं घेतले आणि माझाही प्लॉट हार्वेस्टिंगला आहे, परंतु अगदी छान परफॉर्मन्स या व्हरायटीतून मिळाला. त्याबद्दल मी कंपनीचे, VNR कंपनीचे, तसंच सर्व ग्रामस्थांचे, शेतकऱ्यांचे, विशेषतः सर्व नर्सरी बांधवांचे, संचालकांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. आपण आपला अनमोल वेळ खर्च करून या ठिकाणी माझं मनोगत ऐकलं त्याबद्दल शतशः आपला आभारी. थांबतो.
अनेक शेतकरी बांधव तसेच व्यापारी बंधू तसेच कृषी सेवा केंद्र बंधू, रोपवाटिका चालक मालक बंधू, अनेक लोकांनी ह्या व्हरायटीबद्दल आपले मत व्यक्त केले, माहितीची देवाणघेवाण केली. VNR seed चे मनिष बुरकुले सर आणि गणेश पटेकर सर यांनीही खूप छान असा कार्यक्रम आपल्या शेतकरी बांधवांसाठी आयोजित केला. अनेकदा आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पीक पाहणी स्वरूपात पोहोचून त्यांना वेगवेगळ्या दृष्टीने किंवा वेगवेगळ्या गोष्टींसाठी मार्गदर्शन हे मनीष सर आणि त्यांची टीम करत असते आणि हा एवढा सुंदर कार्यक्रम त्यांनी आज आयोजित केला, त्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद. अनेक शेतकऱ्यांना यातनं खूप महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल, विचारांची चांगली देवाणघेवाण झाली आहे अशी मी अपेक्षा करते. आणि अशाच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी किंवा शेतीबद्दल माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्व उपस्थितांचे आभार मी आज व्यक्त करते. खूप खूप धन्यवाद. आपण आपला मोलाचा वेळ दिला आणि मोलाचे विचार आज आपण या ठिकाणी शेअर केले, त्यासाठी सर्वांचे धन्यवाद. Please like, share, subscribe.